हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. अरे बापरे, बाबूचा कोंबडा जे दाणे खातोय, त्याला खाऊ टाकलाय बाबू.
विहिरीत पडल्यापासून असेच आवाज येतो त्याचा.
काय पहिला चांगला येत होता?
नाही, पाणी मातीसारखं होतं.
अरे पण पहिला चांगला आवाज येत होता का? तसं येतोय का मग?
पहिले लई चांगलं यायचं.
मग नाही नाही काय म्हणतात तेच विचारते ना.
असं का आवाज काढायचं असं मी उठायचं लगेच.
मग आता कसा करतोय?
आता बघितलंच ना.
असं असं आहे काय? काय रे अनिकेत, काय झालं रे? बोलतोय विहिरीत पडल्यापासून त्याचा आवाज चेंज झाला, स्पीकर चेंज झाला. मातीचं पाणी होतं ना म्हणून पहिला म्हणतो चांगला आवाज काढायचा. हा असा आवाज काढतोय ना बाबू आता.
हा.
तर आज आम्ही नाश्त्यासाठी बनवत आहोत आलू पराठा. मस्त चुलीवरती बनवत आहोत. गॅस आमच्याकडे आहे नाही असं नाही, पण गावी आलोय तर जरा चुलीवरचं खाऊया म्हटलं. छान टेस्ट, एकदम मस्त टेस्ट जरा छान लागते त्याची म्हणून. आणि गावी आल्यापासून आहे ना रोज वेगळे वेगळे छान छान पदार्थ आम्ही बनवत आहोत. तुम्ही व्हिडिओमधून रोज बघतच असाल म्हणा. तर असेच रोज छान छान पदार्थ बघायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. गाईज आंबा खायला मस्त आमच्या, गाईज आंबा खायला मस्त आमच्या दारातला आंबा आहे, छान एकदम मस्त गोड आहे. मग असं ऑरेंज आहे. घरात आंबेच आंबे दाखवतो तुम्हाला. घरामध्ये आंबेच आंबे तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे आमच्या झाडाचे पडलेले बिट्टू घेऊन येतो. इकडे आडी घातले बघा, इकडे आंब्यांची आडी घातली, आंबेच आंबे. इथे एक बॉक्स आहे, आंब्यांची आडी घातली. झाले पिकले की दाखवते तुम्हाला. तर इकडे आता दुपारची वेळ झालेली आहे.
कंटाळा येऊन काय करायचं आता?
हे जे आमचे कामगार आहेत ना, घर बांधण्यासाठी जे कामगार आहेत ते सगळे जेवत आहेत. ते इकडे स्वयंपाक करतात. अर्धे लोक राहतात ते इकडे स्वयंपाक करतात आणि अर्धे लोक डबा घेऊन येतात. मग सगळे मिळून इकडे जेवतात. तर त्यांचं छान जेवण चालू आहे. म्हटलं तुम्हालाही दाखवूया की जगण्यासाठी माणसाला काय काय करावं लागतं. घराबाहेरच राहायचं, घराबाहेरच बनवायचं, घराबाहेरच खायचं. जगण्यासाठी माणसाला खूप काय काय सोसावं लागतं. भाजी बघा गाईस, भाजी बघा आमची मस्त आली आहे ना, लाल माठाची.
इकडे आईने आग लावली आहे, कोळशे बनवायचे आहेत. घराला अर्थिंग देण्यासाठी कोळशे पाहिजे म्हणून झाडांना आग लावली. कोणाच्या तरी म्हैस आल्यात, म्हशी घ्यायची अंगावर आणि घ्यायची शिंगावर. हो मालिक आहे तो बहुत दौड के चले गए. चुप रे, कशाला ओरडते उगाच, काय गरज आहे? दादा आलाय ना, तो तो नेतोय ना. तेव्हा कशी पळाली बघ, कशी पळाली. म्हणून तुला बोलते पुढे पुढे जाऊ नकोस, ऐकत नाही. तर इकडे मी आता आमच्या नवीन घराच्या टेरेसवरती आहे आणि नवीन घराला पाणी घालत आहे. तुम्ही म्हणाल ते काय दाखवते आता, ते दाखवत नाही आहे. तर जरा पाणी घालत होती तर मिस्टरांना म्हटलं थोडंसं शूट करा, नाहीतर तुम्ही म्हणाल गेली गावी तर काय केलं जाऊन, नुसती आपली जाऊन मजा करून आली, एवढं घर बांधतायत तर काय हातभार लावला नाही का, यांनी जाऊन काहीतरी करायला पाहिजे होतं तुम्ही म्हणालच ना, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवूया की काय करते मी. तर बघा पाणी घालत आहे आणि आमच्या घराच्या मागचा व्ह्यू पण बघा किती सुंदर वाटतंय, छान वाटतंय ना. काय अवतार झाला, शी गंदू दिसतोय शपथ. पहिले आंघोळ करतो बाबा, लई डर्टी दिसतोयस तू.
काजू.
काजू आहे ना, हे बघ इथे खाली पडलंय बोंड, हे बघ, ओ बघ काजू मिळाला बघ आपल्याला.
हा.
इथे पकड असा, पुढे पकडू नको, चिक लागेल. खराब झालं या साईडने.
मम्मी तो बघ अजून पिकतायत.
मस्त आहे ना ते, छोटे छोटे आहेत बघ, त्यांना अजून बी नाही आली.
बी आल्यावर आपण काढूया ना.
बघ छोटे आहेत ते अजून, पुढे त्याच्या बी येईल, बाजून येत आहेत.
माय लाईफ काजू.
थांब जरा असा हो, तिकडचं दाखवते मी. इकडे एक आहे आणि इकडे एक आहे काजू.
मम्मी, हा बघ काजूचं कवर निघलो.
अरे अरे पकड आता, त्या नव्हत, पकड पकड ना आता, तोड ते, तोड आणि पकड.
फेकू याला.
नाही ते हे फळ असतं, हा हे खायचं फळ असतं आणि ते काजू फोडायचं, त्याच्यात मध्ये काजू असतो.
फळ असतो काय?
जा तुला दाखव, बोला मी काजू आणला बघ. सावंत गाडीला आंघोळ घालतात मस्तपैकी. गाडी पण खुश झाली असेल बघा केवढी खराब झाली. घरी असतं तर एवढी खराब होऊन दिली नसते. वेळ नाही बिचाऱ्याकडे, खूप बिझी काम चालू आहे ना घराचं, त्याच्यामुळे खूप बिझी आहे सावंत. मी ना बॉटल भरते पाणी बघ आपल्या बोरिंगला, छान आहे ना.
हा हा हा. आता मी मारू.
थांब जरा 2 मिनिटं उभा.
हा
भाजीला पाणी मारताना घे इकडून, इकडून भाजीला पाणी मारताना व्हिडिओ घे.
हा.
त्या साईडला ये.
गाईस, हे बघा मम्मी कशी पाणी मारते.
तिकडे भाजी दाखव, दिसते का भाजी? जरा लांब जा, मी पण दिसली पाहिजे भाजी पण दिसते. हा बस झालं.
हे बघा गाईस, आईने भाजी लावली.
तिकडे जायचं बाबा, थांब ना जरा भरायचं.
आता मम्मी पाणी मारत मारत दंबू.
दमली नाहीये, बॉटल भरते.
काय, सॉरी, माझं बोट गेलं थोडंसं. आणि तुम्हाला आमचा सस्ता गटार दाखवतो. उई. इथून तिथे पाणी जातं झाडांना. 12. मम्मी, या बॉटल मध्ये किती पर्यंत पाणी भरत असेल? हा, 1 लिटर. आता मला मारायला दे ना.
झालं मारू, आता कशाला मारतोय?
मला मारायचं.
कुठे मारतोय? भाजी नको मारू, आई ओरडते. बंद करू दे काय. आता झाडांना मारतोय. मारूच बाबू जरासा. मारू त्याला. भाऊ मार, भाऊ मार, भाऊ मार. बिट्टू माझ्या झाडांना पाणी घाल. तर इकडे मिस्टर गाडी धुतच होते, पाणी चालूच होतं बोरिंगचं. तर बिट्टूला सुद्धा आंघोळ घालून घेतली, मस्त चकाचक केली बिट्टूला. म्हटलं चला पाणी चालूच आहे तर बिट्टूला आंघोळ घालूनच घ्या, त्याला जरा एन्जॉय करू दे. बघते ग दादाला बघायला आली, आंघोळ करतोय तो. हा गाडीसारखा धुतला बाबूला. तर इकडे ही आमची परसातली भाजी आहे. आईंनी पेरलं होतं लाल माटाचं बी, ते आता उगवलेली आहे भाजी छान. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, खूप छान भाजी उगवली आहे. तर आता आई भाजी काढतायत, कारण भरपूर गच्च झालेली आहे. तर आई म्हटल्या त्यातली थोडी थोडी काढून घेते, म्हणजे अजून चांगली उगवेल जी बाकीची आहे ती. म्हणून आई आजच्यासाठी भाजी काढत आहेत लाल माटाची. या जागेवरती आईंनी ना भरपूर वेगळी वेगळ्या बिया टाकल्या होत्या, त्याच्यामुळे वेगळ्या वेगळ्या म्हणजे भाज्यांची रोपं आलेली आहेत आणि ती आईंनाच माहिती आहेत कोणती कशाची आहेत वगैरे, त्याच्यामुळे आईच भाजी काढत होत्या. तर हे बघा, आईंनी मस्त लाल माटाची भाजी काढलेली आहे. आज संध्याकाळचा बेत लाल माटाची भाजीच असणार आहे. मस्त बिना खताची ऑर्गॅनिक अशी लाल माटाची भाजी, खूप मस्त. आमच्या आईने ना बिना खताच्या भाज्या खूप आवडतात. गावी गेल्यावरती रानभाज्यासुद्धा त्या सगळ्या आणतात आणि सगळ्या करतात. जर मी गणपतीत गावी गेली ना तर तुम्हाला नक्की दाखवेल. आमच्या आई सगळ्या प्रकारच्या रानभाज्या आणतात आणि बनवतात सुद्धा आणि आवडीने खातात सुद्धा आणि सगळ्यांना खायला सुद्धा घालतात.
3 वाजल्यापासून जमतात माणसं.
होय ना.
म्हणजे मग आज गेले वरली धावत धावत दोघं जण.
हा, म्हणजे आधी आई पप्पा एकटेच जाणार होते, मग सगळे चल बायका चल म्हणले असतील ना, मग आई गेली. आम्ही नव्हतो ना घरी, आम्ही तिकडे गेलेलो.
वरती.
घाटीन वर तिकडे आंबा नाही ना धरलेले?
आहे एका आंब्याला, पण खूप उंच आहे.
आणि पिकाय नाही लागलेलं अजून.
नाही, कच्चीच आहेत असे, हे असेच आहेत मोठे, पण खूप उंच आहेत. काय शोधताय?
नाही पिकाय लागलेलं आहे. आहे तिथे झाड धरलं आहे, पण पिकाय नाही लागलेली.
आंबे आहेत पण काढणार कोण?
काटे पाठवा बाई.
बघ आता काय.
मम्मी.
ठीक आहे, आमची बेबा आजी सोबत गप्पा मारत बसली पर्यावर. आंबे तू शोधते आंबे आहेत का आंबे?
हाय हाय. आता चल बघूया.
त्यांना फक्त मारामारी येते, बाकी काही येत नाही ना.
हे मी इकडलं बनवलं.
काय बनवलं?
केवढं माझा मोठा.
काय बनवलं बेबा?
मी मेरा हात बनवला.
हात
नाही,
घर घर बनवलं.
घर बनवला मी.
झाडू मारते.
नाही, असं हाऊस करते.
हातात काहीतरी भरल.
बास झाला आता बघ. तर आता इकडे संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, तरीसुद्धा काम चालूच आहे. कारण काय झालेलं आहे, पाऊस जवळ येत आहे आणि काम भरपूर वाचलेलं आहे. कारण कामगारच आधी खूप लेट येत होते, मध्ये मध्ये सुट्ट्या घेत होते, त्याच्यामुळे कामाला लेट झालेला आहे. आणि पाऊस झाल्याच्या नंतर बाहेरचं काम करता येणार नाही, त्याच्यामुळे जे बाहेरचं घराचं काम आहे ते पावसाच्या आधी कंप्लीट करण्यासाठी अगदी रात्रीपर्यंतसुद्धा कामगारांना काम करायला लावलेलं आहे.
काय करताय रे तिकडे? त्यांच्यासाठी आज वेळ.
कारण काय पर्यायच नाही दुसरा, त्याच्यामुळे आता काय करणार ना. ए काय करते बेबा?
ये
काय खेळते? मातीत खेळू नको मम्मा मारेल आता धरून. बेटू तू आता आंघोळ केलीस ना?
ये भाई, पाखरं कसं आहे?
काय रे, चल ये घरी.
पहिले गाडीला घरी पाठवतो. आणि मी दादा, एकदम स्ट्रेट आली ना.
बॉल काय उडवतेस मला? केवढी? रात्रीचे 10 वाजले तरीसुद्धा काम चालूच होतं. त्याच्यामुळे मग आजच्या दिवशी आम्ही काय केलं, कामगारांचा स्वयंपाक आम्हीच केला, कारण त्यांना वेळच नव्हता, ते कधी बनवणार कधी खाणार. मग म्हटलं चला आपणच स्वयंपाक करूया, त्यांचं काम होऊ देत.
आता बघा रात्र झाली आहे, मम्मी तिथे बसली आहे आणि ते अजूनपर्यंत काम चालू आहे. आता आतू हाय. आते बघा कुठे मिळते आई.
काय करतोय?
काय नाही.
लाईट गेली.
बघा अजून का बघत येते बघते. होय लागेल बघा ते काका थोडे उभे तर चला ते बघा तुम्हाला एक चीज दाखवतो. ते बघा कशात पाणी गरम करू शकतो. निंजा टेक्निक.
तुझं बोट दिसत असेल.
नाही नाही दिसत आहे.